जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत वाघोली या ठिकाणी आणि मराठ्यांचा जी पायीवारी आहे मुंबईच्या दिशेने, त्या पायीवारीसाठी आमचे बंधू कुठून आलेले आहेत? बंधू, तुम्ही सोलापूरहून आलेले आहेत. खास कशासाठी आलेले आहेत? आमच्या मराठा बांधवांना या ठिकाणी काहीतरी खाण्यासाठी म्हणून या ठिकाणी खास सोलापूरहून त्यांनी केळी आणलेली आहेत मराठा बांधवासाठी. आमच्या बांधवासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
एक मराठा, एक मराठा, मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की
धन्यवाद. त्यानंतर आपण पाहिलं असेल म्हणजे किती प्रेम आहे इथं. कुणाला आतापर्यंत खाण्यापिण्याचं कोणत्याही साहित्याची या ठिकाणी कमी पडलेलं नाहीये. भाऊ, तुमचं काय नाव आहे?
बाजीराव शेषराव मोरे.
बाजीराव शेषराव मोरे. कोणत्या गावावरून आलेले आहेत तुम्ही?
शहापूर.
शहापूरहून आलेले आहेत. खरंच म्हणजे आमच्या भावाच्या या ठिकाणी कसं कौतुक करावं तेच आम्हाला कळत नाहीये. हे तर फक्त म्हणजे हे भाऊ तर आहेच आहेत, परंतु पुण्यामध्ये एवढं प्रेम आम्हाला या ठिकाणी आमच्या बांधवाकडनं भेटत आहे. म्हणजे ते पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, सगळ्या सुविधा या ठिकाणी भेटत आहेत. तर जे लोक म्हणत होते ना की आम्ही या ठिकाणी मराठ्यांना मुंबईमध्ये येण्यापासून रोखू, तर कसे रोखणार, कोणाला रोखणार? हे सगळं भगवं वादळ आहे. इल्या, तू फक्त मुंबईत राह, आम्ही येतो, तू काळजी करू नकोस. आणि हे चोर, तुम्ही मराठ्याच्या आवाजाला पळून जाणाऱ्या अवलादी आहेत. मराठ्यांना चॅलेंज करू नका. मराठे हा लढा लोकशाहीच्या मार्गानं, संयमाच्या मार्गानं, शिस्तीच्या मार्गानेच लढत आहेत आणि शेवटपर्यंत आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने हा लढा लढत राहू. आणि आम्हाला आमचे बंधू या ठिकाणी सहकार्य करत आहेत. आम्ही आमच्या घरून आणलेली शिदोरी उघडण्याची गरज अद्याप तरी आम्हाला या ठिकाणी पडलेली नाही. आम्ही गरजवंत मराठे आहोत आणि आम्ही गरजवंत मराठे आमच्या पद्धतीने या ठिकाणी लढा लढत आहोत. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण या ठिकाणी कशा पद्धतीने उभे आहोत? एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तसा थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.